मम्मी काही
पप्पांना
इकडे बघू नका मग.
कॅमेरा बघून.
सेलिब्रेशन केलं घरात.
हा हा. नवीन घर बघून कसं वाटलं?
काय रात्री आला, कसं वाटलं घरामध्ये तुला?
पहिल्यांदा आलो ह्या घरात.
पहिल्यांदाच घरात आला.
नाही, युपीएससी पास करून या घरात पहिल्यांदा या घरात.
युपीएससी पास करूनच आला. घर कधी बघितलं नव्हतं.
सर, काय तुमचं नाव आहे आणि कशा प्रकारे तुम्ही ह्या संपूर्ण प्रवासामध्ये U P S C, M P S C परीक्षा पास करून कशा प्रकारे उत्तीर्ण झालेले आहात?
अ, माझं नाव प्रशांत सुरेश भोजने. अ, मी खाटण रोड विभाग ठाणे इकडे राहणारा. अ, मी दोन हजार तेवीसची यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झालो आहे. माझा रँक आहे आठशे एकोणपन्नास. हा हा माझा नववा अटेम्प्ट होता आणि फर्स्ट इंटरव्ह्यू होता आणि मी ही एक्झाम क्लिअर केली. अ, माझं ग्रॅज्युएशन हे इंजिनिअरिंगमध्ये झाले आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. मी ग्रॅज्युएशननंतर यू पी एस सीचा प्रिपरेशन करण्याचा डिसाईड केलेला. अ, त्या तेव्हापासून मी आत्तापर्यंत माझा अभ्यास करत होतो. मध्ये मी दोन वर्षे जॉब पण केलेला दोन हजार वीस ते बावीसपर्यंत. बार्टी या शि संस्थेमार्फत आम्हाला स्कॉलरशिप भेटलेली. त्या स्कॉलरशिपच्या आधारावर मी दोन हजार अठराला दिल्लीत गेलो आणि तिकडे गेल्यानंतर प्रिलियम्स आणि मेन्स याचा अभ्यास कसा करणं हे मला स तिकडेच जास्त मला स क ते समजलं की कसा करायचा असतो अभ्यास. आणि आम्ही जवळपास दहा ते बारा तास अभ्यास तर रोज करायचो, पण ती कन्सिस्टन्सी आणि प्लॅनिंग ही मेंटेन ठेवणं खूप डिफिकल्ट असतं. हां, त्यासाठी प्लॅन कसं करणं हे मी शिकलो आणि त्या आधारावर मी ही एक्झाम क्लिअर करता आली मला.
गेले अनेक वर्ष तुम्ही अ, घरापासून दूर होतात, तर त्यावेळी कोणकोणत्या अडचणी आल्या?
हां सर, आता मी पहिल्यांदा मी आमच्या घरातून असा पहिला आहे जो बाहेर कुठे गेलो आहे शिक्षणासाठी. तर एक जो दुरावा निर्माण झालेला हा खूप प्रॉब्लेम क्रिएट करायचा. Then आपली मेंटल पीस, कारण का आपण सारखा सारखा फेलियर होते, पण ते मेंटल पीस हे करणं म्हणजे मेंटल पीस राखून ठेवणं हे खूप डिफिकल्ट आहे आणि ते हा बार बार डिस्टर्ब होत राहतं आणि दे काही काही कधी फायनान्शियल प्रॉब्लेम पण यायचे. पण हे जर हे फायनान्शियल आणि हे जो सपोर्ट आहे तो तर घरातून होताच. परत Maharashtra गव्हर्मेंटमुळे जी बार्टीची संस्थान आहे त्यांनी आम्हाला मदत केली. आणि मेंटल पीससाठी माझी एक हॉबी होती विपश्यना, मी ते करायचो, त्याचा सराव करायचो रोज, त्याच्याबद्दल वाचायचो. मग जी डिफिकल्टी आहे ते ओव्हरकम करणं मी शिकलेलो. कोणत्याही परिस्थितीत कितीही डिफिकल्टी आली तरी तुम्ही तटस्थ कसं राहणं हे शिकवतात त्या ह्याच्यात विपश्यनामध्ये. मग त्याचा उपयोग हा झालेला मला खूप प्रॉब्लेम ओव्हरकम करण्याला. तर एक किस्सा आहे, मी पहिल्यांदा माझा बड्डे बाहेर साजरा करत होते आणि तर आमच्या घरी मम्मी सगळ्यांचा केक वगैरे आणून बड्डे करते. हां, पण तो पहिल्यांदा मी बाहेर गेलो आणि त्या टायमाला बड्डे बड्डे सेलिब्रेशन करायला कोणी नव्हतं. घरून कॉल आले, पण मग नंतर सगळं बंद झालं आणि मग एक असा लोनलीनेस फील व्हायला लागला. ते तो प्रसंग मी विसरू शकत नाही जीवनातून, ते आपल्या घरात घरातल्या लोकांपासून दूर जाणं.
घरातील नेमकं कशा प्रकारचं वातावरण होतं? कारण आई जी आहे ती महानगरपालिकेमध्ये कर्मचारी आहे, तर नेमकं घरामध्ये कशा प्रकारचं वातावरण असायचं आणि घरातल्यांची कशा प्रकारे साथ लाभली?
हां सर, आम्ही टी एम सीच्या चाळीत राहायचो, लफाट चाळ बोलतात त्याला. त्या घरात आमचा रूम खूप लहान रूम होता आणि खूप जास्त लोकं होती. घरात वातावरण अभ्यासावर जोर असायचा मम्मी पप्पांचा, अभ्यास करा अभ्यास करा. हां, पण ते या वातावरणात अभ्यास करणं पॉसिबल नव्हतं आणि यू पी एस सीचा अभ्यास तर पॉसिबल नाही, कारण का आम्ही चाळीत राहायचो त्या आणि तिकडे खूप गडबड असायची, हे गोंधळ असायचा. तर तर अभ्यास करण्यासाठी मी लायब्ररी जॉईन केली. तर मी दहावीपासून लायब्ररीत जायचो, डिप्लोमाला इंजिनिअरिंगला पण लायब्ररी केली आणि मग यू पी एस सीसाठी मी तीन वर्ष लायब्ररीत होतो आपल्या ठाण्यातच. मग नंतर दिल्लीला गेलो तर तिकडे आमच्या क्लासची लायब्ररी होती, तिकडे अभ्यास करायचो. आणि मग नंतर मग तिकडे पण खूप साऱ्या लायब्ररी आहेत, त्या जॉईन करून तिकडे जवळपास रोज दहा ते बारा तास अभ्यास व्हायचा.
काय नेमकं आता ध्येय आहे पुढचं?
सर, ध्येयता आहे देशाची सेवा करणं, कारण का सर्व्हिस ही जी व्हॅल्यू आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. जर तुम्ही असे थोर व्यक्तिमत्व त्यांची त्यांना जेव्हा वाचाल तर एक कॉमन हे आहे त्यांच्यात लिंक, ती सर्व्हिस आहे, सर्व्हिस करणं लोकांची. आणि जे विपश्यना आहे ते पण तेच शिकवतात की सर्व the people. So हा एक एक दोघांचा हे जुळून आलं आहे आणि त्यामुळे आता कायदेशीर काम करणं आणि प्रोॲक्टिवली जाऊन लोकांची मदत करणं, तर हा एक उद्देश असणार माझ्या आणि त्यामुळे लोकांचा आणि समाजाचा आणि आपल्या देशाचा उद्धार होईल असं मी समजतो.
सर, क्या नाम है आपका और किस तरह से एग्जाम आपने क्रैक किया है?
हाँ, मेरा नाम प्रशांत सुरेश भोजने है. हाँ, मेरा दो हज़ार तेईस यूपीएससी में आठ सौ उनचास रैंक आया है. हाँ, ये मेरा नौवां अटेम्प्ट है एंड पहला इंटरव्यू है, तो मुझे इसमें सक्सेस मिला है ये एग्ज़ाम में.
किस तरह से आपने पढ़ाई की थी?
हाँ सर, मैं पहले तीन साल सेल्फ स्टडी कर रहा था, लेकिन वो अनप्लान था और इतना मुझे गाइडेंस भी नहीं था, तो मैं क्रैक नहीं कर क्लियर नहीं कर पाया. लेकिन फिर मैंने एक बार्टी का एग्ज़ाम दिया था, तो Maharashtra गवर्नमेंट सपोर्ट करता है वो उस इंस्टीट्यूट को, तो उसके हेल्प की वजह से मैं दिल्ली गया था और मैं दिल्ली था उतने साल. तो मैं दो हज़ार अठारह से उन्नीस वहाँ पढ़ाई किया. फिर बीस इक्कीस तभी मैं कंटिन्यूस प्रीलियम क्लियर कर रहा था. बीस इक्कीस में मैंने वहाँ काम भी किया था. फिर बाईस तेईस में मैंने अगेन प्रीलियम दिया, मेंस दिया था. मैंने चार मेंस दिए हैं और मेरा फोर्थ मेंस था और फर्स्ट इंटरव्यू, तो मैं क्लियर कर सका.
आई, कसं वाटतंय आज तुमच्या मुलाने युपीएससी पास केलेले आहे? कशा प्रकारचा तुमचा आनंद आहे?
यू पी एस पास केले, आमचा आनंद म्हणजे गगनात मावेना असं झालं आहे. पण माझ्या मुलांनी खूप मेहनत केली, असं एवढं मन भरून येत होतं आमचं. आम्ही एवढं रडलो, ज जसं समजलं यू पी एस पास झालं म्हणून, तर आम्हाला रडूच थांबत नव्हतं. आणि माझ्या मुलांनी जे कष्ट केलेत पास होण्यासाठी, ते करण्यासाठी मुलाला खूप खूप मेहनत अशी करावी लागली का आता काय सांगू. आणि जेव्हा तो इथे नव्हता तेव्हा आम्हाला खूप त्याचा, म्हणजे आम्ही इकडे कसे राहतो, तो कसा राहतो, ही खूप काळजी वाटत होती. पण त्याला जेव्हा विचारत होता, हो मी बरं आहे, असंच बोलत राहायचं सारखं.
हा, करा ना, करा ना, करा ना.
आवाज नाही काय, आवाज त्याचा येणार
नाही
पलट ना पेज.
वाचत बनवावं.
ओके.
ब्लॉगमध्ये आला.
हम्म.
माझं एक.